नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 7 फेब्रुवारी 2025च्या शेतकऱ्यांसाठीच्या झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारचे मोठे 5 निर्णय. शेतकऱ्यांच्या डोक्यावर 33.50 लाख कोटी कर्ज. महाराष्ट्रात सर्वाधिक 7.38 लाख कोटींची थकबाकी. राक्षेला पराभूत सिद्ध करून 1 कोटी मिळवा, प्रशिक्षक रणवीर पोंगल यांचे आव्हान. महाराष्ट्र केसरी कुस्तीचा वाद पुन्हा रंगणार. सरकारी अधिकाऱ्यांना कार्यालये सोडून जनतेत जाण्याचे फरमान. जिल्हाधिकाऱ्यापासून ते तहसीलदारापर्यंत क्षेत्रीय दौरे अखेर झाले सक्तीचे. दूध अनुदानाचे 11 कोटी रुपये थकवले, सरकारला कधी येणार जाग? शेतकऱ्यांचा आंदोलनाचा तीव्र इशारा, लवकरच पैसे खात्यावर येणार, कृषिमंत्री. बारदाने अभावी सोयाबीनची खरेदी बंद. खेड तालुक्यातील स्थिती. नोंदणीधारक शेतकऱ्यांकडून केंद्र सरकार विरोधात तीव्र संताप, राज्यात देखील संतापाची भावना. विशेष कार्यकारी अधिकारी 17,699 नियुक्त होणार. नियुक्तीमध्ये महिलांना मिळणार 33% प्रतिनिधित्व, सरकारची घोषणा. जयसिंगपुरात रविवारी नांगरट साहित्य संमेलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे आयोजन. शेतकऱ्यांनी मेळाव्याला येण्याचं केलं आहे आवाहन. उन्हाचा चटका ठरतोय तापदायक. फेब्रुवारी महिन्यातच ऊन वाढत असल्याने शेतकरी आणि चिंतातूर. कृषी मंत्र्याचे व्हॉट्सअप अकाउंट हॅक, सगळीकडे उडाली खळबळ. उपसा सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालवल्या जाणार, देवेंद्र फडणवीस. कुंटेफळ उपसा सिंचन योजनेच्या कामास त्यांनी केला प्रारंभ. आता तुरीचीही शासकीय खरेदी 2.97 लाख टन लक्ष्यांक, 22 फेब्रुवारीपर्यंत नोंदणीची मुदत. राजापुरात काजू बीला किलोला मिळतोय 160 रुपये दर. चिपळूण तालुक्यात देखील चांगला दर मिळाल्याने शेतकरी संतुष्ट. राज्यातील कारखान्यांचा पट्टा पडू लागला. 9 कारखान्यांचा हंगाम समाप्त, पैकी सोलापूरचे 7 कारखाने असल्याचाही माहिती. कृषी विभागाच्या फायली आता ई ऑफिसद्वारेच, प्रत्यक्ष फायली टपाल न देण्याबाबत विभागाचे त्वरित आदेश निर्गमित.
PM किसानचा 24 फेब्रुवारीला मिळणार 19वा हप्ता. शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार 1,500 रुपये, सरकारची मोठी घोषणा. शेतकऱ्यांच्या डोक्यावर 33.50 लाख कोटी कर्ज. केंद्र सरकारसह महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा वाढवला बोजा. संकटात शेतकरी. मॉकपोल नको, फेरमतमोजणी करा. शेवटच्या तासात मतदान कसे वाढले? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जिल्हाधिकाऱ्यांवरती थेट धडक. ही मोठी फसवणूक असल्याचा दावा. अलिबागच्या पांढऱ्या कांद्याने भाव खाल्ला. माळेचा दर गेला थेट 300 रुपयांवरती. शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंददायी बातमी असल्याचा दावा. श्रीमंत मुंबई महानगरपालिका आता होणार कर्जबाजारी. लाडकी बहीण योजनेच्या निकषांबाबत आता मोठे संभ्रम. शेतकऱ्यांचा घोटला गळा, सरकारकडून तीव्र संताप. सोयाबीनला 6,000 रुपये दर देण्याच्या आश्वासनाचे काय झालं? एप्रिल व मे महिन्यात 3 उष्णलहरी येण्याची शक्यता. नागपूर, चंद्रपूरमध्ये 47 अंशांपर्यंत तापमान जाण्याचीही वर्तवली आहे शक्यता. रुपया कोसळला. डॉलरच्या तुलनेत 87.35च्या निच्चांकी पातळीवरती रुपया कमकुवत, महागाई वाढणार. भविष्यात सेंद्रिय शेतीकडे वळावे लागेल, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची यावेळी सर्वात मोठी घोषणा. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या सकाळच्या 7 वाजताच्या महत्त्वाच्या घडामोडी. पुन्हा भेटूया संध्याकाळी ठीक 6 वाजता. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.